वैजापूरहून कोपरगावकडे येत असलेल्या दाम्पत्याला कोपरगाव तालुक्यातील तिळवणी गावाजवळ 5 जणांच्या टोळक्यानं अडवून कोयत्याचा धाक दाखवत लुटल्याची घटना 6 मेच्या रात्री उघडकीस आली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तपास करत 5 जणांना अटक करून सुमारे 80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून न्यायालयाच्या आदेशानुसार हा मुद्देमाल तक्रारदार दाम्पत्याच्या ताब्यात परत करण्यात आलाय. ही घटना 6 मेला रात्री 9 वाजेच्या सुमारास उक्कडगाव कोपरगाव मार्गावर असलेल्या तिळवणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील परिसरात घडली होती. बोईस दाम्पत्य दुचाकीवरून प्रवास करत असताना 5 अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवलं होतं. यावेळी महिलेला कोयत्याचा धाक दाखवत सुमारे 70,000 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि मोबाईल असा एकूण 80,000 रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीनं लुटण्यात आला होता. या घटनेवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या सहकार्यानं आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी नामे राहुल केदारनाथ लोहकणे वय 20 राहणार कोकमठाण, कुणाल अनिल चंदनशिवे वय 19 राहणार संवत्सर, निलेश बाळासाहेब भोकरे वय 19 राहणार संवत्सर, प्रमोद कैलास गायकवाड वय 19 राहणार संवत्सर व एक अल्पवयीन अशा 5ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून आरोपींकडून लुटलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार हा मुद्देमाल मूळ तक्रारदार दाम्पत्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आणि त्यांच्या पथकानं पार पाडली आहे. घटनेनंतर लुटीच्या धक्क्यात सापडलेल्या बोईस दाम्पत्यानं पोलिसांचे आभार मानले असून पोलीस प्रशासनाच्या तत्परतेचं कौतुक देखील केलं जात आहे.
दिनांक 7/5/2025 रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीज हे त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये 5 अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील 7.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने नेलेले होते, चोरी करून नेलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता. आज रोजी आपण माननीय न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत.
मी संदीप रामदास बोळीज, राहणार समतानगर, कोपरगाव. आम्ही संध्याकाळी 6 वाजता वैजापूरला गेलो आणि 8:30 ते 9च्या दरम्यान, म्हणजे आम्ही 8:30 वाजता वैजापूरहून निघालो आणि ज्या ठिकाणी घटना घडली तिळवणी शिरसगाव जवळ ती, त्यावेळेस साधारण 9ला 5 कमी असेल, त्यावेळेस अज्ञात जे दरोडेखोर त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा कोयता लावून आमच्याकडून म्हणजे धाक दाखवला. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे असेल ते घ्या, फक्त आम्हाला मारहाण करू नका. तर त्यावेळेस मग माझ्या धर्मपत्नीच्या कानातील एका कानातलं घेतलं आणि समोरून एक गाडी आली, त्यावेळेस त्यांनी पळ काढला. त्यामुळे 5 जण होते, त्यातील एका जणाकडे कोयता होता. आणि मग त्याच वेळेस वारा आणि पाऊस झालेला होता, त्यामुळे लाईट कोणीच नव्हते. आम्ही डायरेक्ट संध्याकाळी 10च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेस चौधरी साहेब इथं पोलीस स्टेशनला होते. त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं. आणि रात्री आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत घटनास्थळी होतो. परत आलो दुसऱ्या दिवशी दिवसभर पुन्हा कोळी साहेब, चौधरी साहेब यांच्यावर परत घटनास्थळी गेलो, तिथं परत हे केलं आणि रात्री फिर्याद केली. त्यानंतर जे ahmednagarची टीम आली होती त्यांनी पण पाठपुरावा केला आणि अशा प्रकारे जवळजवळ 8 दिवस, 8 नाही 5 वेळेस तर मला त्या स्पॉटवरती घेऊन गेले. आणि स्वप्नवत म्हणजे आम्हाला तर याची काही गॅरंटी नव्हती काय भेटन, फक्त काय महत्वाचा मोबाईल, कारण की हा मोबाईल दुसऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीसाठी वापरला जाऊ शकतो आणि IME त्याचा जो आहे त्यावरून पुन्हा माझ्या नावावर असल्यामुळं का याची भीती होती, म्हणून आम्ही सगळ्यात महत्वाची केस केली. आणि परंतु चौधरी साहेब असतील, कोळी साहेब असतील आणि LCB ahmednagarची टीम असेल, यांनी म्हणजे कशा प्रकारे काम केलं सांगता येत नाही, परंतु त्यांनी हा ऐवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि ही केस सॉल्व्ह केली.
आज तुमचं जे
आणि सगळ्यात महत्वाचं का चौधरी साहेब, कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे सर्व जे स्टाफ असतील त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला केलं. म्हणजे रात्री 12:30 वाजता, 11 वाजता केस ऑनलाईन करणं, घरून जेवण न करता येणं, किंवा आजही तुम्ही बघतायत तर 3:30 वाजेपर्यंत फक्त ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांचं बाकी आहे. म्हणजे आता मी असेल किंवा बाकीच्यांची पोलिसांविषयीची थोडंसं वेगळं म्हणणं आहे, परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपलं काय बाहेरचं आणि जे ऍक्च्युअल अनुभव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आज तुम्हाला मुद्देमाल परत मिळालं, सोनं नाणं परत मिळालं, काय आनंद तुम्हाला होतो?
सगळ्यात महत्वाचं धन गेलेलं कमवून निघतं, परंतु जे माझी अर्धांगिनी तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, कारण की ज्या दिवशी घटना घडली 2 दिवस ती झोपलेली नाहीये, फक्त स्वप्नात कोयता लावलेला, माझं हे गेलं किंवा वटसावित्री पौर्णिमा आहे, माझं जे सोनं आता इथून पुढे मी सोनंच घालणार नाही, अशा तिच्या आजवरच्या भावना होत्या, त्या आज जवळजवळ हे झालं. हा.
घटनेला पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल, एक आधार खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पोलीस आम्हाला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी, हो मॅडम तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करतो, आणि केलीही पण. दुसऱ्याही दिवशी 6 वाजेनंतर आमच्या असं म्हटले नाही आम्हाला, मॅडम मला घरून फोन आलाय, आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो, असं कधीच झालं नाही. खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आधार खूप महत्त्वाचा होता त्यावेळेस. आमचं सोनं भेटेल ही अपेक्षा नव्हती. माणुसकी आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं, जे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलीस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा. आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने. एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय.
विशेष म्हणजे या प्रकरणातील सर्व आरोपी कोपरगाव तालुक्यातील असून हे सर्व केवळ 19 ते 20 वयोगटातील युवक असून एक आरोपी अल्पवयीन आहे. समाजाच्या दृष्टीनं ही गंभीर चेतावणी असून तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागण्यामागचं कारण शोधून त्यांना योग्य दिशा देणं आजच्या काळाची आता गरज बनली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.